मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला अस्वस्थ करू शकतो, तुमच्या डोक्यात प्रश्न निर्माण करू शकतो आणि कदाचित तुमच्या मनात रागही आणू शकतो. कारण आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेवर जिथे एका ६ वर्षाची लहान मुलगी आजीला फोनवर सांगते, आईला खूप मारतात, तिला वाचव. हा संवाद आणि आईचा शेवट हे सगळं एका शब्दाभोवती फिरतं. तो शब्द म्हणजे पैसा. होय, पैसा. माणसाला श्रीमंत करणारा पैसा आणि काही लोकांच्या हातात गेल्यावर त्यांना राक्षस बनवणारा पैसा. आज आपण बोलणार आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका धक्कादायक घटनेबद्दल, जिथे ३० वर्षाच्या महिलेचा अंत झाला. जी महिला ६ महिन्यांची गरोदर होती आणि तिच्या मृत्यूनंतर मागे उरली आहे फक्त एक छोटी मुलगी, एक मोठा प्रश्न आणि समाजाला हादरावून टाकणारी सत्यकथा. नमस्कार, मी Ravi, तुम्ही पाहताय सॉलिड बात. या घटनेत ज्या महिलेचं नाव समोर येतं ती म्हणजे पल्लवी गोपाल सहाने. वय फक्त ३० वर्षे. नाव ऐकायला साधं वाटेल, पण तिच्या आयुष्यातील वेदना साधी नव्हती. तिचा संघर्ष आधीच सुरू होता, कारण 2015 मध्ये तिचा विवाह झाल्यानंतर 21 मध्ये तिच्या पहिल्या पतीचा अपघातात मृत्यू झाला असं सांगितलं जातं. त्या धक्क्यानंतर ती एकटी पडली, पण तिच्याजवळ एक कारण होतं जगण्यासाठी, तिची लहान मुलगी इंद्रायणी तिचं नाव. आई म्हणून ती रोज जगत होती, रोज लढत होती. स्वतःच्या डोळ्यातलं दुःख पुसून मुलीच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी प्रयत्न करत होती. पण आयुष्य पुन्हा वळण घेतं. 2024 मध्ये कुटुंबीय पल्लवीचे दुसरे लग्न लावून देतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Waluj MIDC परिसरात ती पतीसोबत संसार थाटते. तेव्हा तिला वाटलं असेल आता तरी आयुष्य सुकर होईल, आता तरी घर मिळेल, आधार मिळेल, प्रेम मिळेल. पण इथेच कथा भयंकर वळण घेते, कारण ज्या घरात तिला संरक्षण मिळायला हवं होतं त्या घरात तिच्या पैशांवर डोळा लावून बसलेले लोक होते, असा आरोप समोर येत आहे. या प्रकरणात सतत एक आकडा ऐकू येतो, तो म्हणजे 80 लाख रुपये. पल्लवीच्या पहिल्या पतीच्या विम्यामुळे तिला 80 लाख रुपये मिळाले होते. आणि मित्रांनो, ज्या दिवशी घरातील लोकांना समजलं की या पल्लवीकडे 80 लाख रुपये आहेत, त्याच दिवशी तिचं आयुष्य बदललं. तिच्या चेहऱ्यावरचं हसू कमी होतं आणि तिच्या श्वासातली मोकळीक संपते. कधी ट्रॅक्टरसाठी पैसे, कधी गाडीसाठी पैसे, कधी घरासाठी, कधी लग्नासाठी. एक मागणी संपली की दुसरी मागणी सुरू. काही वेळा पल्लवी पैसे देऊन टाकते, चला घर टिकेल या आशेवरती सहन करते, पण लालसा कधीच संपत नाही. कारण ज्यांना पैसा हवा असतो त्यांना कधी पुरे वाटत नाही. ते लोक इतके खालच्या पातळीला जातात की समोरची व्यक्ती जिवंत आहे की मरणार याचा त्यांना काहीही फरक पडत नाही. आणि हीच लालसा पल्लवीच्या आयुष्यात दहशत बनून उभी राहिली की तिचा शारीरिक छळ झाला, पण त्याहून अधिक तिचा मानसिक छळ जास्त झाला. कारण मानसिक छळ हा असा असतो की ज्याच्या जखमा दिसत नाहीत, पण त्या आतून माणसाला संपवतात. रोजचं टोचणं, रोजचं अपमानित करणं, रोजचा दबाव आणि शेवट एक क्षण असा येतो की त्या व्यक्तीला वाटतं की मी जगून तरी काय करू, आणि इथेच आत्महत्येचा विचार जन्माला येतो.
पण खरं सांगायचं तर हे आत्महत्या नसते, हे समाजाचं अपयश असतं. हा नात्यांचा गुन्हा असतो आणि माणुसकीचा खून असतो. या घटनेत सगळ्यात जास्त मन हिलावून टाकणारी भूमिका त्या ६ वर्षाच्या मुलीची, इंद्रायणीची आहे. तिला लढाई समजत नव्हती, पण तिला आईचं दुखणं समजत होतं. आईचा रडणारा आवाज तिने ऐकला होता आणि म्हणूनच तिने पल्लवीच्या आईला, अर्थात आपल्या आजीला, आईला मारतात असे फोनवर सांगितले. मित्रांनो, ही कल्पनाच असह्य आहे की एका मुलीला तिच्या वयात शाळेची वही, खेळणी, कार्टून्स, चॉकलेट हवं असतं, पण त्या वयात तिच्या नशिबी आईला वाचवा असं म्हणण्याची वेळ येते. आणि त्यानंतर काही दिवसातच पल्लवीचा मृत्यू होतो. ती घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून येते. ती ६ महिन्यांची गरोदर होती. म्हणजे त्या एका शरीरात 2 जीव होते, एक आई आणि एक अजून न जन्माला आलेलं बाळ. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यानंतर आपण फक्त एक ओळ बोलतो, खूप वाईट झालं, पण त्याच्या पुढे आपण काहीच करत नाही आणि म्हणूनच अशा घटना थांबत नाही. या प्रकरणात पल्लवीच्या आईने तक्रार दिल्याचं समोर येतं आणि त्यानुसार पतीसह सासरच्या ५ जणांवर गुन्हा दाखल झाल्याचंही सांगितलं जातं. तपास सुरू आहे, सत्य बाहेर येईल. पण आज इथे आपल्याला भावनिक प्रश्न विचारायचा आहे. जर त्या दिवशी हा छळ थांबला गेला असता, जर त्या मुलीचा फोन आईने वेळेवर गंभीरतेने घेतला असता, जर एखाद्या शेजाऱ्याने दार ठोठावलं असतं, जर एखाद्याने हे चुकीचं आहे असं ठामपणे सांगितलं असतं, तर कदाचित आज पल्लवी जिवंत असती. मित्रांनो, एक समाज म्हणून आपण खूप मोठी चूक करतो आहोत. आपल्याला वाटतं हे त्यांचं घरगुती प्रकरण आहे. नाही, जेव्हा एक स्त्रीला तिच्या घरात सुरक्षित वाटत नाही तेव्हा ते घरगुती प्रकरण राहत नाही, ते सामाजिक संकट बनतं. कारण आज पल्लवी गेली, उद्या कोणी दुसरी, आणि आपण रोज स्क्रीनवर बातम्या बघत राहू, एका स्त्रीचा मृत्यू. 2 दिवस चर्चा, मग विसरून जायचं. पण त्या घरात उरलेल्या मुलीचं आयुष्य कोणाकडे आहे? तिच्या मनावर जे बिंबवलंय ते कोण पुसणार? तिच्या डोळ्यासमोर तिच्या आईचा शेवट उभा राहणार आणि ती मुलगी मोठी होईल, पण तिचं बालपण तिथेच तुटेल जिथे तिच्या आईचा जीव गेला. आजचा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जागा करण्यासाठी आहे. पैसा माणसाला श्रीमंत करू शकतो, पण लालसा माणसाला नराधम बनवते. आणि जेव्हा लालसा घरात शिरते तेव्हा ते घर घर राहत नाही, ते तुरुंग बनतं. आणि त्या तुरुंगात सर्वात आधी मारला जातो तो एक निष्पाप जीव, आई आणि तिचं बाळ. या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला एक विनंती करतो, आपल्या आसपास कुठेही एखादी बाई सतत घाबरलेली दिसत असेल, दुखावलेली दिसत असेल, एकटी रडत असेल, अचानक शांत झालेली असेल, तिचं जगणं कमी झालेलं वाटत असेल, तर तिला अजून सहन कर असं म्हणू नका. कारण कधी सहन कर ही ओळ एखाद्याला मृत्यूकडे ढकलते ते कळणार पण नाही. तिचा आवाज ऐका, तिला आधार द्या, कारण एका स्त्रीचा जीव वाचवणं म्हणजे संपूर्ण पिढी वाचवण्यासारखं आहे. या घटनेत तुम्हाला काय वाटतं? खरंच दोषी कोण? पैसा, लालसा, संस्कारांचा अभाव की आपली सिस्टीम? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुमचा एक शब्द, तुमची एक जागरूकता कुणाच्या तरी आयुष्याला वाचवू शकते.
आता निघण्यापूर्वी एवढंच म्हणेन, आज पल्लवीचं आयुष्य संपलं, पण तिच्या मुलीच्या आयुष्याला सुरुवात आहे. पण तिच्या मुलीच्या आयुष्याची सुरुवात आहे. त्या मुलीच्या जगण्यात पुन्हा विश्वास निर्माण होणं गरजेचं आहे आणि ते आपण करू शकतो, एक समाज म्हणून, एक माणूस म्हणून. मित्रांनो, व्हिडिओ मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण अशा सत्य घटनांवर आपण बोललो नाही तर पुन्हा कोणीतरी गप्प बसवेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण पुन्हा भेटणार आहोत एका अशा सत्य आणि धक्कादायक विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या माणसांची काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, पैशापेक्षा माणुसकी मोठी नसते.